प्रसिद्ध बैलगडी मालक प्रहुलू पाटील आहेत दादा नमस्ते नमस्कार काय सांगाल का, कशा पद्धतीने सेमी झाला सेमी दोन पहिले एक मध्ये भुंगा आणि मेहरबान होता आमचा तर विठ्ठला ड्रायव्हर बसले होते त्याच्यावर तर दुसरा सेमी आपला होता तर आम्हाला समजलं होतं की तिसऱ्या सेमीमध्ये पळायचं आहे तर आपण बोललो बरं निवंत राहिलो नक्की आलो पुढे बघायला तर तेवढ्या आता आपल्याच गाड्या सुटल्या होत्या पुढे आलो तर बघते मथुर आला आहे मग गाडी दोन नंबरला उतरली आणि जी सेमीमध्ये ज्यांनी फायनलसाठी प म्हणजे फायनलसाठी गेले त्यांना मी शुभेच्छा देतो आज पराभव झाला पण ही गाडी जी पळाली ही सरांच्या एक जेवढे चाहते आहेत त्यांच्या आशीर्वादासाठी ही गाडी पळाली जे त्रिकूट होतं ते एकत्र आणलं आणि जे मथूरने आपल्या आज प्रत्येक टायमाला बघतो जेव्हा जेव्हा आपला कडेने लागतो मथूर तेव्हा फाटी सोडत नाही ते एक माझी कायम इज्जत राखतो कारण की मैदान सोडत नाही म्हणून त्याच्यामुळे मला खूप आनंद वाटतं आणि जर पराभव होऊन पण सगळी एवढे फॅन फॅमिली सगळे सोबत आहेत याचा जास्ती गर्व वाटतं ना याचा जास्ती आनंद वाटतो कारण की जिथल्यावर प्रत्येकजण मुलाखतीला येतो प्रत्येकजण फोटो काढायला येतात पण पराभव झाल्यानंतर पण सगळे तसेच फॅन फॅमिली कुटुंब सोबत येतात मत्तूरचे त्यातच मी खुश आहे म्हणजे सर्व फॅन्स इथं आलेले चाहते काही असू दे कट्टर आहेत म्हणावं लागते नाही कट्टर आहेत कारण की त्यांचा आशीर्वाद आहे त्यांचा प्रेम आहे आज खूप लांबून लांबून आले सगळे फॅन फॅमिली कुटुंब त्याच्यामुळे असंच प्रेम असंच आशीर्वाद कायम तुमचा असू द्या अर्जित होत राहते पराभव आपल्याला शिकवतो का याच्यापुढे आपण कसं मैदानामध्ये राहायला पाहिजे काय चुक्या दृष्टी करायला पाहिजेत ते आपण पुढच्या मैदानामध्ये करू काय हरकत नाही ज्या प्र प्रेक्षकांनी प्रेम केलाय प्रेम दिलाय आशीर्वाद दिलाय ते ते येणारच जे चाहते ते मथुरला पालण्यासाठी कसा पालतो ते बघण्यासाठी येणार होते दादा नेहमी आपण विजय उत्सव साजरा करत असतो गट आला की सगळा उत्साह उत्साह असतो काय तुमच्या सगळ्या फॅन्स मध्ये त्यानंतर सेमी पाच झाल्यानंतर खूप उत्साह असतो एकदम इथं ऐकू येत नाही एवढा म्हणजे हे असतो जल्लोष असतो त्यानंतर आज जो सेमी झाला त्यानंतर मी एकदम शांतता होती आज मेन काय सत्य परिस्थिती सांगायला गेलं तर आज निंबालकर सरांच्या आठवणी खात्री ही गाडी पलावली होती कारण की या एकसष्ट पाट्याला एक नंबर केला होता हा जोडा हिंद केसरी झाला आणि ते आपण म्हणजे कमीत कमी गुलालत राहिलो असतो क्वार्टर फायनल फायनल लागणारच आहे त्याच्यामुळे आनंदाची गोष्ट आहे किमान क्वार्टर फायनल मध्ये तो गुलाल सरांच्या नावाचा लागेल का पळाला दादा तुम्ही ज्या वेळेस आला पहिल्यांदा मथुरला भेटला त्याच्या पण चेहऱ्यावरती कुठेतरी म्हणजे नाराजी दिसते मथुरच्या आता काय आहे तो पण मग काय बोलू शकत नाही पण त्याला सगळं कळतं ठीक आहे काय हरकत नाही आपण जे नंदी आता फायनलला गेल्यात त्यांना शुभेच्छा देऊ जो आज खरा जो हिंद केसरीचा मानकरी होईल आपण त्यांना त्यांचा आशीर्वाद घेऊन पुढच्या मैदानामध्ये आपण प्रयत्न करू आपण कुठल्या आपल्या चुकी झाल्या असतील मैदानामध्ये ती चुक सुधारण्याची दुरुस्त करण्याची त्याचबरोबर दादा आता आगामी नियोजन काय असेल मग पुढचं पुढचं नियोजन आता तेवीस तारखेला ज्या याच्यानंतर म्हणजे ज्याने ज्यांनी आपल्याला बैल दिलेले आहेत नंदी दिलेले आहेत आपल्या वाईट काळामध्ये त्यांना द्यायचे आहेत आपल्याला आता भडवलता लाडू झाला कॉकटेल झाला अजून एक शब्द आटीलला दिलेला आहे आटीलनी पण आमच्यासाठी खूप बिनदोड मध्ये या घाटावर खूप वेळा आम्हाला यश मिळवून दिला होता दादा हार काय शिकवते कारण हा? हार काय शिकवतो हार जवळ हारलेला माणूस हार वापस होते तर हारून जितलेला माणूस आहे त्याला काय शिकायला भेटत त्यांनी सर्व शिकलेलं आहे मी पण आनंद वाटतं या मैदानामध्ये जो प्रेम भेटतोय ज्या फॅन फॅमिली कुटुंबाचा त्यात आपण खुश आहे आज आपण पाहिलं लाईव्हमध्ये तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल जरा सेंटरला जरा थोडीशी पब्लिक जरा असू द्या पब्लिक ते नाही आपल्याला बोलता येणार प्रत्येकाचा प्रेम आहे प्रत्येकाचा आशीर्वाद आहे ते आयोजकांनी ठरवलं पाहिजे आपण त्यातल्या त्यामध्ये आपण नाही बोललं पाहिजे मी प्रत्येक टायमाला सांगतो मी कुठले कारण सांगत नाही बसत आणि मला ते आवडत नाही रडगाने घालायला म्हणून जो प्रेम आहे तो प्रेम आपण कायमस्वरूपी पब्लिक सिटीने प्रेम दिलेला आहे तो घेत राहू आपण पुढच्या टायमाला जे मधीन आले होते ते पुढच्या टायमाला थोडेसे पाठीमागे उभे राहतील बर म्हणजे चाहते पुढच्या वेळी नक्कीच काळजी करतील मी माझाच नंदी नाही प्रत्येक नंदीसाठी काळजी घ्या कुठल्या मैदानात दिसतील कुठल्या आगामी तारीख वीस आता तेवीस तारखेला तेवीस तारखेला पळणार आहे एक तारखेला पळणार आहे एक तारखेला मग मा, आता त्याच्यानंतर कॉकटेलमध्ये भरून पळाल्यानंतर थोडासा मथुरला आराम द्यायचा कारण की भरपूर पळाला या टायमाला एवढा कधीच पळाला नव्हता मला वाटतं तीन फेऱ्याची एवढी म मैदान आहे आता कोचितच एवढं सलग मैदान झाले असतील ती म्हणावं लागतील हो याच वर्षी जास्त पळाला तीन फेऱ्याला त्याच्या आधी खूप कमी पळा होतो आपण पण जास्तीत जास्त आपण घरातून आल्यानंतर इथे एक नंबर करतोच करतो प्रत्येक टायमाचा आहे आपला दादा ज्यावेळेस सेमीच्या चिट्ट्याने निघाल्या आणि मथुर आणि सरजेची गाडी पब्लिकने लागलेली पब्लिक न ठापवतो आपला मथूर संपूर्ण त्याच्याबद्दल काय विषयच नाही डावीनं न निर्णय कसा घेतला म्हणजे ते ठरलेलं सगळ्यांनाच माहिती नाही जे आपला कडे निर्णय फाळणार म्हणून मथूर कड तर सांभाळेल सरजेला गाडी खेचायची मथुरला कड सांभाळायचे त्यांचा दोघांचं काम दोघांनी केला ठीक आहे त्या गाडीला आपल्यापेक्षा जास्त गती लागली ना ती सुंदरपणे पळाली आणि त्यांनी फायनल साठी यश प्राप्त केला त्याच्यामध्ये खुशी आहे कारण की प्रत्येकाचा नंदी उजेडात आला पाहिजे प्रत्येकाचा नंदी जिंकला पाहिजे प्रत्येक जण जिंकण्यासाठी येतो <laughs> म्हणून प्रत्येकाला आपण शुभेच्छा दिल्या पाहिजेत <laughs> चाहत्यांना काय सांगाल कारण प्रेम कायम आहे चाहत्यांचं मथुरवरती असंच प्रेम असाच आशीर्वाद कायम असू दे हार जीत होत राहील आपण पुढच्या शर्यतीला पुढच्या मैदानाला शंभर टक्के जितायचा प्रयत्न करू आपण <laughs> दादा एवढी स्पोर्ट्समॅन स्पिरिट <coughs> जी क्रिकेटमध्ये शब्द वापरला जातो बैलगाडी क्षेत्रामध्ये पण ती स्पिरिट तुमच्यामध्ये दिसते त्याबद्दल काय सांगाल कारण ती महत्वाची आहे खेळामध्ये आपण या खेळामध्ये काय करतोय माहिती आहे का भाऊ या खेळामध्ये आपण नेहमी आहे ना काहीतरी नवीन घडवायला बघतो काहीतरी चांगलं घडवायला बघतो त्याच्यामुळे या प्रेक्षकांनी जे फॅन फॅमिली कुटुंब आहेत त्यांनी आपल्याला आशीर्वाद आणि प्रेम दिलेला आहे आज किती दिवस झाले दहा महिने नऊ महिने झाले हे तिघे एकत्र येत नव्हते नाही मथूर सर्जा पळत ना होता ना विठ्ठल नाना सरजावर गा बसत होता गाडीवर सरज्याच्या तर आज चला एक त्या माणसाने जीव लावला होता सरज्याला ते एक गाडी आज पळाली आणि नानाला बसायला भेटलं याच्यामध्ये खुशी आहे कारण की ब दोन जीव एकत्र आल्यानंतर त्यांचा आशीर्वाद आणि प्रेम भेटतो त्याच्यातच आपण खुशी आहे जिंक जिंकतो त्यावेळेस पण साथीला असतात आणि ज्यावेळेस पराभव होतो त्या पण साथीला असतात ती खरी ती चाहत्यांचं प्रेम आहे आपल्यावर आपल्या मथुरवर प्रेम आहे माझ्यावर प्रेम आहे त्यासाठी ते लोक कायम एकदम निष्ठेने एकदम ठामपणे उभे हो राहतात मग त्याच्यामुळे अजून आपल्याला पण पुढच्या शर्यतीला येण्यासाठी या मैदानामध्ये मा काय तयारी केली पाहिजे त्यासाठी ते अंदाज भेटतो आणि त्यांचा प्रेम भेटतो आणि आशीर्वाद भेटतो त्याच्यामुळे आपण पुढच्या टायमाला कसं गाडी आणायची आता मथुरला पण बहुतेक आहे ना पूर्ण सीझन नंतर फर्स्ट टाईम डावा खांदा दिला पण त्यांनी कुठे फाटी नाही सोडली त्यातच माझा आत्मविश्वास जिंकला त्यांनी कारण की जर फ आता किती महिन्यातून डावा खांदा दिला आणि त्या डाव्या खांद्यातून एकदम ठाम पळाला त्यातच मी खुश आहे त्यांनी माझा विश्वास कमी नाही केला अजून माझा विश्वास त्यांनी पुढे नेऊन ठेवला कारण की गाडी दोन नंबरला उतरली क्वार्टर फायनलला पलणार आहे त्या क्वार्टर फायनलचा जो पण गुलाल लागेल सरांच्या आशीर्वादाने त्यामध्ये आपण खुश आहे गुलाल तर नाही सोडला माझ्या मथूरने त्यात खुश आहे आपण खूप खूप धन्यवाद जय श्रीराम धन्यवाद जय